हाय, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही म्हणत असाल की 4 दिवस झालं काही हिने काही व्हिडिओ काढला नाही, तर कारण भाऊबीजीच्या दिवशी पण एक ब्लॉग काढायचा होता आणि मी काढला पण होता अर्ध्यात, पण त्यानंतर न मोठ्या मावशीचा ॲक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने उडवलं, तर तिला 3 महिने बेड रेस्ट सांगितलेला आहे, त्यामुळं मला जमलंच नाही. आणि आता मी आलेली आहे घरी माझ्या, कालच आली माझ्या घरी. म्हटलं थोडेसे व्हिडिओ वगैरे ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगावं. तर आज शरण्या आली होती, सकाळीच आली होती. मग आत्ता वाजलेत आहे दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि आम्ही रील्स काढत होतो इतक्या उशीर. 2ला आम्ही रील्स काढायला घेतलं तर आत्ता आम्हाला 4 वाजलेले आहेत. खूप म्हणजे खूप रील काढली आणि एवढे छान आहेत ना रील. तुम्ही हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसे आलेत हे रील्स. आणि ही रडत होती मग अशी डब्यावरनं पडली बरं का, खूप रडली, खूप म्हणजे खूप, काही गरजच नसताना डब्यावर चढली आणि डब्यावर चढून खाली पडली. तर त्यानंतर मग लय रडली रडली, जाऊ दे म्हटलं, काय पाहिजे आता. तर काल माझी बहीण, तर ती गेली रडत. तर काल माझी बहीण आली, बहिणीचं बाळ आलेलं आहे, ते 4 महिन्याचं छोटंसंच आहे. आणि माही पण आहे आणि मामाची मुलगी पण आलेली खुशी. तुम्हाला म्हणजे ते साडीमध्ये चल चला तू कामिनीमध्ये तुम्ही बघितलंच असाल ते खुशीला. तर ती आलेली आहे आमच्या घरी. खूप मोठी रील स्टार आहे ती, तुम्हाला काय सांगू. 36 फॉलोअर्स आहेत, पण ती स्वतःला खूप रील स्टार समजते.
36, 336.
नाही, तीन तीन क्रॉप केलाय मी, फक्त 36च सांगितलेले आहे. आणि आम्ही खूप म्हणजे रील्स काढलेले आहे. तर बघा इथं रुद्र, तर बिचारा रुद्र पण खूप म्हणजे व्हिडिओमध्ये मदत केलेली आहे या रुद्रने. आणि पाऊस येतो काही, पावसाने तर घोळच घातलेला आहे आणि त्या पाऊस आला त्यामुळंच तर मावशीचं थोडंसं म्हणजे नाही का हे झालं, ॲक्सिडेंट झाला, कारण की खूप पाऊस येत होता आणि त्या पावसात आमच्या घरातले गेले होते. तर आम्हाला जेवायचं, आम्ही जेवायचं पण राहिले आणि दीदीला म्हणती मगातपासून जेवण कर जेवण कर, तिने पण अजून केलेले नाहीये. ती आमचीच वाट बघत होती, ती आमचीच मज्जा मस्ती करत होते. आणि एवढा राडा केला होता ना, ते ठुमक ठुमक ह्याच्यावर व्हिडिओ काढलेला आहे आणि खूप राडा केलेला आहे. तर दाखवते तुम्हाला राडा, असं पूर्ण राडा. हे बाळ आहे आणि बघा कसा राडा आहे, राडा पूर्ण घरात राडा आहे. आणि हा इथं रुद्र आहे. काय खातोय रुद्र? करंजी खातोय. आज करंजी बनवलेली आहे. थोडंसं हा पण खूप ह्यानी मदत केली व्हिडिओ वगैरे काढायला. तर हाय हाय कर ना.
हाय.
तुझं नाव काय आहे?
माही.
माही. तर ही आहे माही चव्हाण. तर इकडं बघ ना, अरे तू कितवीला आहे, कोणत्या स्टँडर्डला आहे? हा, सेकंड स्टँडर्डला आहे ही. आणि ही खुशी तुम्ही बघू शकता, बाळाला खेळवती ती आमच्या.
हाय. अशी धिंगा मस्ती झाली आणि ते ठुमक ठुमक ह्याच्यात चादरी घेतले आणि आता मम्मी यायचा टायमिंग झालेला आहे, तर खूप ओरडणार आहे. आणि मी आज भातच केलेला आहे. काल चिकनची भाजी केली होती, काल बहीण आली होती म्हणून चिकनची भाजी, मस्त भाकऱ्या वगैरे केल्या. आता ते खाऊन झाले. आज डोसा आहे परत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये आज दाखवेल बरं का, तुम्हाला आज दाखवेल नक्की. आणि बाहेरनंच पीठ आणणार आहे, कारण की बहिणीला खायचे होते म्हणून. करंजा चालू आहे तिथं, बघू शकता. तर इथं गुड्डी दिदी करंजा तळतीये. करंजा म्हणजे शेव. मगाशी करंजा तळून झाल्यात. आणि आमच्या इथं दिवाळी झाल्यावर सगळं साहित्य बनतं बरं का. तुमच्या इथं पण बनत असेल तर हे मला कमेंटमध्ये सांगा. आता तुम्ही सांगा, हे शंकरपाळ्या, शंकरपाळ्यामध्ये ते व्हायरल झालं होतं, तुम्हाला माहितीच असेल ते पोरांचं. आणि इथे शंकरपाळ्या असं मस्त कुरकुरीत झालेलं आहे. इथं शेव, इथं पण शेव तळते गुड्डी दिदी. आणि तुम्हाला दाखवते करंजी. तर इथं आहे करंजा झालेल्या आहेत तळून आणि ह्या करंजा तीळ आणि गुळाच्या केलेल्या आहेत. इथं परी आणि शरण्याची मम्मी आहे ही बर का, ही शरण्याची मम्मी आहे. तर कसे झाल्यात? एकदम मस्त ना? तर ही शरण्याची मम्मी आहे आणि या खूप ओरडतात मला. इकडे बघा, या समोरच्या काकू आहेत, खूप ओरडतात मला. मी सारखी मध्ये झोपत होते ना, तर सारखे ओरडायच्या, "सानिका उठ." तर आता ते मस्त करतायत. तर चला, ह्यांना डिस्टर्ब नका करू. आणि तुम्ही म्हणत असाल ताई दिदी, तर ताई दिदी लाटतीये, करंजी लाटतीये ती म्हणजे. तर बघा, शरण्या तू काय खाती? ही शरण्या, शरण्या तिच्या मम्मीसारखी दिसत नाही बरं का, तिच्या पप्पांसारखी दिसती. आणि शाळेत तर डोंबलं जात नाही, पण अभ्यास करायची खूप सवय आहे तिला. तर ही बघा. तर हे इकडं बघ शरू, हाय. ए शरू, पाणी. हाय कर, हाय कर इकडं, हाय करती का? तर ती अभ्यास करते. इकडं बघ, हाय. पाणी प्यायचं आता तिला. जेवायचंय, जेवायचंय.
तिला तेच म्हणते, ते ऐकतच नाही.
जेवायचंय. तर भात केलेला आहे. तर या जेवायला तुम्ही सर्वांनी. रुद्र पण जेवायला बसले, आम्ही सर्वजण जेवायला बसले, कारण की आत्ताशी शूट झालेला आहे. तर आत्ताशी शूट झालेला आहे, तर जेवण वगैरे करतो. ती ही, त्यामुळे ती बघा. राहू द्या ना, शरण्याची मम्मी का तिला घेऊन चाललाय? खाते ना ती. फायनली आम्ही तिघी जणी चाललेलो आहोत तर डोशाचं पीठ आणायला.
बॅग वगैरे घेऊन. तर बटाटा झालेला आहे आणि मगाशी गेले मी बरं का, पण तेव्हा मी तुम्हाला सांगायचं विसरून गेले की मी घरी आले म्हणून, कारण की फोनची थोडीशी चार्जिंग संपली त्यामुळं. तर असं मस्त असं बटाटा केलेला आहे, मी स्वतः केलेला आहे, खुशीने कापून दिलेला आहे मला बटाटा आणि मग मी केलेला आहे. तर कशी वाटली बटाट्याची रेसिपी? म्हणजे बघा तुम्ही, रेसिपी तर नाही म्हणता येत, पण कसा बनवलाय बटाटा हे मला नक्कीच सांगा. कढीपत्ता लागतोच, कोथिंबीर एवढीशीच आहे सध्या. आणि हे डोशाचं पीठ, मस्त असं डोशाचं पीठ आहे. आणि माझ्या मम्मीने असं मस्त ते आईस्क्रीम आम्ही सारखं खायचो, त्यामुळे मग ते हेच केलेलं आहे तिने, हळद मीठ ठेवायला. आता त्याला थोडंसं झाकण हे करून 5 ते 10 मिनटं वाफलून द्या, कारण की मग शिजणार कसं, बरोबर ना? त्यामुळे. तर झालेला आहे बटाटा आणि आता थोडीशी चटणी करायची आहे. वाफळून झालेला आहे असं सांगायचं मला. चला, ताट घे का खुशी? तो ते. आता थोड्या वेळाने डोसे वगैरे करायचे, तर इथंच व्हिडिओ थांबवते, कारण की आता घरातलं थोडंसं काम राहिले ते करून घेते. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, नेक्स्ट ब्लॉगला भेटू.